चंदनाचा पाट आणि चांदीचे होतात, मोत्यांची रांगोळी भोजनाचा थाट, पुरणाची पोळी तुला वाढीन ग. चंदनाचा पाट आणि चांदीचे होतात, मोत्यांची रांगोळी भोजनाचा थाट, पुरणाची पोळी तुला वाढीन ग. गोविंद विडा मी देईन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग. सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग.
नमस्कार मंडळी, आज आपण इथे गौराईला वेगळ्या पॅटर्नमध्ये सहावारी साडीपासून नऊवारी टाईप साडी कशी नेसवायची आणि तेही रुबाबदार बसलेल्या गौराईला हे बघणार आहोत. तर आपण इथे छानशी काठपदरी साडी घेतलेली आहे आणि तिचे दोन्ही काठ सेम आहेत आणि तुमचे खाली आणि वरचा काठ जर वेगळा असेल तर तोही चालणार आहे साडीचा. तर नेहमीप्रमाणेच आपण इथे काठपदरी साडीच्या मिऱ्या फोल्ड करून घेणार आहोत व्यवस्थित आणि साईडने चिमटे देखील लावून घेणार आहोत. तर व्यवस्थित अशा मिऱ्या आपल्या इथे फोल्ड करून झालेल्या आहेत आणि आपण इथे जो पदर आहे तो सोडून घेतलेला आहे. तर पहा, नेहमीप्रमाणे आपल्याला इथे मधोमध चिमटा लावायचा नाही, तर एक साईड कमी आणि एक साईड जास्त असा चिमटा लावून घ्यायचा आहे. तर आपण तिथून साडी फोल्ड करून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या अगोदरच, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही साडी नेसवताना. तर आपण एक साईड छोटी आणि एक साईड मोठी करून घेतलेली आहे. आता आपण इथे पदराचे देखील व्यवस्थित सुंदर व सुबक अशा मिऱ्या इथे घालून घेऊयात, जेणेकरून आपला पदर सुद्धा छान फिनिशिंगमध्ये येईल. तर पहा, पदराच्या व्यवस्थित मिऱ्या झालेल्या आहेत घालून आणि जो छातीवरचा भाग आहे त्या मिऱ्या आपण या पद्धतीने अगोदरच सेट करून घेतलेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपण साडी आपल्यावरती वेअर करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पिन लावून घ्यायच्या आहेत. तर चला पुढे काय करायचं बघूयात. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला लागणार आहे कळशी आणि ते कळशीमध्ये हाफ बॉडी ठेवून घ्यायची आहे आणि याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. कळशीमध्ये देखील पाणी भरू शकतात. तर इथे पाय देखील आपल्याला लागणार आहेत आणि याचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे, तर तोही सर्वांनी नक्की पहा. आणि इथे बऱ्याचशा मंडळीच्या कमेंट्स येतात की ताई मला हा हा व्हिडिओ बघायचा आहे. तर तुम्हाला मी सांगते की आपण इथे चॅनलवरती गौराईला साडी कशी नेसवायची याची प्लेलिस्ट तयार केलेली आहे, तर ती चेक करत जावा तुम्ही, म्हणजे तुम्हाला अपलोड केलेले सर्व व्हिडिओ मिळतील.
सर्वप्रथम इथे पदर टाकून घ्यायचा आहे अगोदर आणि जे चिमटा लावताना लहान साईड होती आणि जी मोठी साईड होती ती पहा अशा पद्धतीने आपण घेतलेली आहे. उजव्या पायाला आपण लहान साईड घेतली आणि डाव्या पायाला मोठी साईड घेतली. आणि तुम्हाला दिसतच असेल की मिऱ्या इथे किती सुबक व आकर्षकरित्या आपण इथे फोल्ड केलेले आहे. तर साडी खूपच सुंदर व आकर्षक दिसणार आहे. इथे कमरेला आपण नॉट बांधून घेणार आहोत. जिथे आपण चिमटे लावून घेतलेले होते तिथे not fix करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे not fix करून घ्यायची. तर पहा आपण इथे गौरीचा प्रथम उजवा पाय घेऊयात. जो चिमटा आहे एक्स्ट्रा तो काढून घेऊयात. इथे आपण चिमटा पुन्हा एकदा लावून घेणार आहोत. जेवढा आपला पाय कवर होणार आहे तेवढ्या आपण मिऱ्या इथे सोडून घेणार आहोत आणि बाकीच्या मिऱ्यांना पुन्हा एकदा चिमटा लावून घेणार आहोत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा सेट राहतील. अशा पद्धतीने इथे पुन्हा चिमटा फिक्स करून घ्यायचा आहे. तर टाचपिनीने आपण इथे पायाच्या घोट्याला साडीचा काठ फिक्स करून घेत आहोत. आणि आपल्याला इथे दोन मिऱ्या कमी पडत आहेत तर आपण पुन्हा त्या काढून घेत आहोत. ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही साडी नेसवत जा. तर साडी आणि साडीच्या ज्या मिऱ्या आहेत त्या आपण सुरुवातीला फोल्ड करून घेतो, त्या व्यवस्थित फोल्ड करून घ्या, म्हणजे साडीची फिनिशिंग ही व्यवस्थित येते. तर आपल्या इथे मिऱ्या तुम्ही बघतच असाल की अगदी सुबक व आकर्षक दिसतात. आता आपण इथे टाचपिनीचा उपयोग करून इथे साडी व्यवस्थित फिक्स करून घेतलेली आहे आणि ज्या मिऱ्या आहेत त्या आता इथे आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायच्या आहेत. तर एक एक मिरी स्टेपनी आपल्याला इथे घ्यायची आहे, म्हणजे साडीची फिनिशिंग अगदी सुबक दिसते. तर पहा अशा पद्धतीने.
अगदी सुंदररित्या इथे आपला जो मांडी घातलेला आहे भाग तो तयार झालेला आहे आणि खालच्या मिऱ्या देखील अगदी सुबक आलेल्या आहेत. आपला उजवा पाय सेट करून झाला. आता आपण इथे डावा पाय देखील व्यवस्थित फिनिशिंगमध्ये करून घेऊयात. तर आपण इथे 3 ते 4 मिऱ्या सोडून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा इथे चिमटा फिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला मांडीच्या खाली जो कपडा दिसत आहे साडीचा त्याचा विचार नाही करायचा, फक्त जो वरील पदर आहे त्याने आपल्याला पाय कव्हर करून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्या, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तर जो काठ आहे तो व्यवस्थितरित्या असा मांडीच्या भोवतालने फिरवून घ्यायचा आहे आणि टाचपिनीच्या साहाय्याने आपल्याला फिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण इथे पायाच्या घोट्याला देखील काठ व्यवस्थित फिरवून टाचपिनीने इथे फिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ कुठल्याही रिझनमध्ये जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा आणि जर तुम्हाला कुठे साडी नेसवताना अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की विचारत जा. तर आपण इथे चिमटे काढून घेतलेले आहेत आणि आता ज्या खालच्या मिऱ्या आहेत ज्या डाव्या पायाच्या त्या आपण इथे व्यवस्थित सेट करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये करून घ्यायचं आहे. तर पहा, साडीच्या ज्या प्लेट्स आहे त्या स्टेप बाय स्टेप इथे व्यवस्थित सेट करायच्या आहेत अशा प्रकारे. व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर इथे पायाभोवती थोडासा आपल्याला घेर दाखवायचा आहे मिऱ्यांचा. तर पहा, अशा प्रकारे तुम्हाला इथे साडी थोडीशी जो साडीचा काठ आहे तो ओढून घ्यायचा आहे आणि इथे पिनीने फिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पुन्हा एकदा आपण थोड्याशा मिऱ्या इथे सेट करून घेऊयात. आणि तुम्हाला जो आपण काठ ओढून घेतला आहे तो जर अजून मांडीपर्यंत न्यायचा असेल तर तुम्ही नेऊ शकता. इथे आपल्याला आता पिन फिक्स करून घ्यायची आहे.
पायावरील मिऱ्या देखील आपण इथे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित करून घेऊयात अशा पद्धतीने. तर आपली जी गौरीची खालची साडीची फिनिशिंग आहे ती संपूर्ण करून झालेली आहे. आता आपण पदराकडे देखील लक्ष देऊयात. आता पहा, आपण मगाशी इथे पिन फिक्स करून घेतलेली आहे, ती काढून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला पदर थोडासा जास्त सोडून घ्यायचा होता. अशा पद्धतीने तो थोडासा पुढे ओढून मग तुम्हाला इथे पिन फिक्स करून घ्यायची आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, मी सुरुवातीला तुम्हाला इथे जास्त पदर सोडून घ्यायला सांगितलेला होता तो यासाठी. तर इथे खांद्यावरती व्यवस्थित पिन लावून घेऊयात आणि या पद्धतीने आपल्याला मिऱ्या तिच्या सेट करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण इथे व्यवस्थित पदर करून झालेला आहे आपला. इथे कंबरपट्टा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता कंबरपट्टा लावण्या अगोदर आपण सुरुवातीला ज्या मिऱ्यांना चिमटे फिक्स करून घेतले होते ते काढून घेऊयात आणि मग इथे कंबरपट्टा फिक्स करून घेऊयात आणि त्याचबरोबर गौरीचा संपूर्ण साज देखील करून घेऊयात. तर साज करून झाला. आता आपण इथे गौरीच्या डोक्यावरती पदर देणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला पदर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे.
पोळी तुला वाढीन
तर सुंदर अशी आपली इथे गौरीची साडी नेसून झालेली आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की भेटू नवीन पुढील गौरीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
कंबरपट्टा घालीन ग.